मित्रांनो, हे आहेत प्रकाश महाजन. असे अनेक प्रकाश महाजन महाराष्ट्रामध्ये आहेत ज्यांच्या पाठीमागे स्वतःच्या घरातलं सुद्धा मतदान नाही, सख्ख्या भावाचं मतदान सुद्धा यांच्या पाठीमागं नाही. लक्षात घ्या, ही यांची अवकात आहे, ही यांची असलियत आहे. म्हणजे ज्याच्या पाठीमागे स्वतःच्या घरचं सुद्धा मतदान नाही असे लोक एखाद्या पक्षामध्ये काम करतात आणि त्यांना असं वाटतं की आम्ही म्हणजे पक्ष आहोत, आम्ही म्हणजे विचारधारा आहोत, आम्ही म्हणजे राज्याचे नेते आहोत. हे प्रमोद महाजन यांचे भाऊ आहेत एवढीच यांची उपलब्धी आहे. याच्यामुळे राज ठाकरे यांच्या मनसेमध्ये यांना पद भेटलं, प्रसिद्धी भेटली, बोलण्याला चान्स भेटला. परंतु मित्रांनो, जिथं खायचं लक्षात ठेवा, जिथून काहीतरी उपलब्धी भेटलेली असेल, जिथून काहीतरी थोडंफार नाव झालेलं असेल, तिथंच टंगडीवर करायची या लोकांची सवय आहे. आता मित्रांनो, राज ठाकरे यांच्यासोबत माझे सुद्धा 100% मतभेद आहेत. ज्यावेळेस ते बाब्या पुरंदरेकडे गेले त्यावेळेस मी त्यांच्यावर सडकून टीका केलेली आहे. ज्यावेळेस ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये बोलले त्यावेळेस मी सडकून राज ठाकरे यांच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली आहे. परंतु येथे मुद्दा ना राज ठाकरेचा आहे ना प्रकाश महाजन यांचा आहे, कारण मी कोणाचाही समर्थक नाही, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. मी फक्त शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी, साधू संत या विचारधारेचा समर्थक आहे, बाकी कोणाचाही समर्थक नाही. फक्त या लोकांनी जे ढोंगी हिंदुत्व या देशामध्ये चालवलेलं आहे त्याच्यामुळे बोलावं लागतं. आणि का बोलावं लागतं? जर नाही बोललोत, तुकाराम महाराजांनी सांगितलं बोला, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं बोला, नव्हे जगी कोण मुकियांचा जाण, सार्थक लाजोनी नव्हे हित, तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. मुक्यांचं कोणीही नाही, दीनदलितांचं कोणीही नाही, जे शोषित आहेत, पीडित आहेत, वंचित आहेत त्यांचं कोणीही नाही, त्यांचा आवाज बना. आणि त्यांचा आवाज बनण्याची प्रेरणा तुकाराम महाराजांकडून घेऊन स्वतः बाबासाहेब आंबेडकर यांनी मूक नायक हे वृत्तपत्र काढलं होतं, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि त्या अनुषंगाने बोलत आहे. हिंदुत्व हे पुस्तक प्रबोधनकार ठाकरे यांनी सुद्धा लिहिलेलं आहे. लक्षात ठेवा, प्रबोधनकार ठाकरे यांनी जे हिंदुत्व पुस्तक लिहिलेलं आहे ते पुस्तक एकदा किंवा प्रबोधनकार ठाकरेंचं देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे हे पुस्तक एकदा प्रकाश महाजन यांनी वाचावं. ज्या राज ठाकरे यांच्या पक्षामध्ये त्यांनी एवढं दिवस काम केलं प्रकाश महाजन यांनी, त्यांनी हिंदू धर्म म्हणजे एक भटी गौड बंगाल आहे हे प्रबोधनकार ठाकरेंचं वाक्य वाचावं एकदा. ते पुस्तक वाचल्यानंतर त्यांना कळेल हिंदुत्व म्हणजे काय. हेच प्रकाश महाजन एकदा अमोल मिटकरी का कोण मला आठवत नाही, परंतु ती डिबेट मी स्वतः ऐकलेली आहे. त्या डिबेटमध्ये जाहीरपणे हे प्रकाश महाजन सांगत होते टीव्हीवरच्या की आमच्या जातीचं वर्चस्व हे हिंदू धर्मावर राहणारच आहे.
हे यांचं हिंदुत्व आहे. आणि राज ठाकरे हिंदुत्वापासून दूर गेले म्हणजे नेमकं काय? यांचं जे हिंदुत्व आहे, शेंडी जानव्याचं हिंदुत्व, हे राज ठाकरेंनी ओळखलेलं आहे. ऑलरेडी तुम्हाला माहीत आहे, राज ठाकरे यांना शेंडी जानव्याचं हिंदुत्व ऑलरेडी माहीत आहे. राज ठाकरे यांनी प्रबोधनकार ठाकरे वाचलेले आहेत, त्यामुळे त्यांना सगळं माहीत आहे, त्यांना वेगळं सांगण्याची गरज नाही. मध्यंतरी लक्षात ठेवा, आता या देशामध्ये दुसरं एक हिंदुत्व आहे, राजकीय हिंदुत्व. आणि या राजकीय हिंदुत्वाची झूल किंवा बुरखा पांघरण्याचं काम सुद्धा राज ठाकरे यांनी मध्यंतरी केलं होतं. तोच बुरखा पांघरण्याचं काम बाळ ठाकरे यांनी केलं होतं, उद्धव ठाकरे यांनी केलं होतं. परंतु यांचा मूळ स्वभाव हा खऱ्या हिंदुत्वाचा आहे, जे हिंदुत्व प्रबोधनकार ठाकरे यांना अपेक्षित आहे, ज्याचा आणि या शेंडी जानव्याच्या हिंदुत्वाचा कसलाही काडी मात्रही संबंध नाही. परंतु या शेंडी जानव्याच्या हिंदुत्वाने येथील सामान्य हिंदूंना गुलाम केलेला आहे आणि या गुलामीला कारणीभूत हे नेते आहेत, नेतृत्व करणारे आहेत, बुवा बाबा आहेत. आमचे आजचे 99% कीर्तनकार आहेत, लक्षात ठेवा. वारकरी संप्रदायातले कीर्तनकार, बुवा बाबा हे सगळे याला जिम्मेदार आहेत. हे जरी बहुजन समाजातले असले आणि आमचा बहुजन समाज शेंडी जानव्याच्या गुलामीमध्ये पूर्णपणे अडकलेला आहे आणि यांनी असंच अडकून राहावं. आमच्या बहुजनांनी या शेंडी जानव्याच्या गुलामगिरीमध्ये असंच अडकून राहावं ही यासाठी हे 24 तास काम करत असतात. मग वेगवेगळ्या पक्षामध्ये हे प्रकाश महाजनसारखे लोक कोणत्याही पक्षामध्ये असले तरी यांची बांधिलकी ही वर्चस्ववादी आहे, वर्णवर्चस्ववादी आहे. स्वतःच्या जातीचं वर्चस्व टिकून राहिलं पाहिजे. मग यांना सर्वसामान्य हिंदूंनी फक्त यांची धार्मिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजनीतिक गुलामी पत्करावी यासाठी हे लोक 24 तास काम करतात. यामध्ये फक्त काही मोजके अपवाद आहेत, राजू परुळेकर असतील किंवा आपले निखिल वागळे असतील, असे काही मोजके अपवाद जर वगळले तर हे लोक यासाठीच काम करतात. आणि यांची ताकद आमचेच बहुजन आहेत. यांची ताकद तुम्हाला अगोदरच सांगितलं, आमचेच वारकरी संप्रदायातले लोक आहेत, बुवा बाबा आहेत, राजकारणी आहेत, एकनाथ शिंदेसारखे लोक आहेत. हे आमचेच लोक यांची ताकद बनलेली आहेत, त्यामुळे यांचं फावत आहे. त्यामुळे आपल्याला बोलत राहावं लागणार आहे. आपण कोणाच्याही बाजूने नाहीत. किमान आज राज ठाकरे योग्य मार्गावर, योग्य ट्रॅकवर आहेत. त्यांना मूळ विचार माहीत आहे, मूळ हिंदुत्व माहीत आहे. राजकीय भूमिका त्यांना कशामुळे घ्यावी लागते हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आपला त्यांच्या पक्षाचाही काही संबंध नाही. जो चांगला असेल त्याला चांगलं म्हणायचं, वाईट असेल त्याला वाईट म्हणायचं, हीच आपली भूमिका आहे. आणि त्यामुळे तमाम हिंदूंनो, 18 पगड जातीच्या ओबीसींनो, दीनदलितांनो, लक्षात घ्या, यांचा कावेबाजपणा ओळखा, यांच्या खोट्या हिंदुत्वाला बळी पडू नका. हेच यातून सूचित करायचं आहे. हे आपला विषय निरंतर चालूच राहील. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.